मंगरुळपीर तालुक्यातील नागी इथं चोवीस डिसेंबरच्या रात्री तीन ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्या. अज्ञात चोरट्यांनी घराचे दरवाजे कडी कोयंडे तोडून नऊ लाख पस्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कुटुंबातील सर्व सदस्य गाढ झोपेत असताना चोरट्यांनी मोहन रामदास राऊत यांच्या घरात शिताफीनं प्रवेश करून लोखंडी कपाटातील लॉकर फोडलं आणि त्यातील चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे नव्वद ग्रॅम सोन्याचे दागिने आणि तीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण चार लाख ऐंशी हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. त्याच रात्री राजेश अमृतराव राऊत यांच्या घरातून दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे छप्पन्न ग्रॅम सोन्याचे दागिने आणि तीन हजार रुपये रोख, तर प्रदीप उर्फ दीपक विठ्ठलराव राऊत यांच्या घरातून एक लाख पासष्ट हजार रुपये किमतीचे तेहतीस ग्रॅम सोन्याचे दागिने आणि सात हजार पाचशे रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केले. या प्रकरणी दाखल तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल केलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल क्षीरसागर, ठाणेदार किशोर शेळके, श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.